नदीजोड प्रकल्पाने Maharashtra होणार सुजलाम सुफलाम. महत्वाकांक्षी वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पास मान्यता. उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांच्या दूरदृष्टीने Maharashtra सुजलाम सुफलाम करण्यासाठी mahayuti प्रयत्न करत आहे. mahayuti सरकारने नुकत्याच पार पडलेल्या मंत्रिमंडळ बैठकीत महत्वाकांक्षी वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पास मान्यता दिली आहे. Maharashtra ला दुष्काळमुक्त करण्याचं महायुतीचं मिशन आहे, त्यासाठी हा महत्वाकांक्षी प्रकल्प सुरू होत आहे. या नदीजोड प्रकल्पांद्वारे Maharashtra तील नद्या जोडून Maharashtra तील दुष्काळावर मात करण्याची संकल्पना श्री Devendra Fadanvis यांनी मुख्यमंत्री असताना मांडली होती. या प्रकल्पामुळे vidarbh आणि Marathwada तील सिंचनाचा अनुशेष भरून निघण्यास मदत होणार आहे. प्रकल्पासाठी सत्याऐंशी हजार तीनशे बेचाळीस कोटी शहाऐंशी लाख इतका खर्च होणार आहे. या प्रकल्पातून godavari च्या उपखोऱ्यातून wainganga नदीतील पाणी बुलडाणा जिल्ह्यातील wainganga प्रकल्पात आणण्यात येईल. यासाठी एकूण चारशे सव्वीस पूर्णांक बावन्न किलोमीटरचे जोड कालवे बांधण्यात येतील. या नदीजोड प्रकल्पामुळे विदर्भातील पावणे चार लाख हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. त्यामुळे शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांमध्ये मोठे क्षेत्र सिंचनाखाली येऊन शेतकरी समृद्ध होणार आहे. विदर्भातील नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला आणि बुलडाणा या जिल्ह्यातील पंधरा तालुक्यातील सिंचन तसेच पाणी पिण्याचे ही समस्या सोडवण्यास या प्रकल्पामुळे मदत होईल. शिवाय औद्योगिक कारणांसाठी देखील मुबलक पाणी उपलब्ध होईल. रब्बी हंगामातील सिंचनाच्या सोयीसाठी या प्रकल्पाअंतर्गत एकवीस साठवण तलाव देखील बांधले जाणार आहेत. यामुळे रब्बी हंगामात सुद्धा शेतकऱ्यांना मुबलक पाणी मिळणार आहे. त्यामुळे विदर्भातील तब्बल पंधरा तालुक्यातील लाखो हेक्टर जमीन सिंचनाखाली येण्यास मदत होईल.